Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. नाशिक शहरातील खड्ड्यांचा प्रश्न तापला असून या प्रश्नावरून शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने महानगरपालिका आयुक्त कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आले. तर शहर अभियंता यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रशासनाच्या वतीने येणाऱ्या आठ दिवसात शहरातील खड्डे बुजविण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. नाशिक शहरातील खड्ड्यांच्या प्रश्नावरून सर्वच राजकीय पक्ष हे वेगवेगळे आंदोलन करत आहेत. तर रविवारी या खड्ड्यांच्या प्रश्नावरून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे पक्षाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांनी थेट अधिकाऱ्यांवरती कारवाईचा इशारा दिला होता. या सर्व प्रश्नांवरती आता शिवसेना शिंदे पक्षाच्या वतीने सोमवारी सकाळी महानगरपालिका कार्यालयात जोरदार आंदोलन करण्यात आले. शिवसेना शिंदे पक्षाच्या युवा सेनेचे माजी नगरसेविका हर्षदा गायकर, योगेश बेलदार यांच्यासह कार्यकर्ते हे महापालिका मुख्यालय राजीव गांधी भवनमध्ये पोहोचलेत. या ठिकाणी त्यांनी थेट महापालिका आयुक्त कार्यालय आणि या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी केली. तर युवा सेनेच्या काही कार्यकर्त्यांनी थेट आयुक्त कार्यालयाच्या बाहेर ठिय्या आंदोलन केले आणि नाशिक शहर खड्डेमुक्त झालेच पाहिजे अशा स्वरूपाच्या घोषणा दिल्यात. यावेळी संतप्त झालेल्या शिवसेना शिंदे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन केलं आहे आणि खड्डेमुक्त न करणाऱ्या अधिकाऱ्यांचा निषेध व्यक्त करणाऱ्या घोषणा दिल्यात. संतप्त आंदोलकांच्या भावना लक्षात घेऊन प्रशासनाच्या वतीने अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन आंदोलकांची भेट घेतली. ज्यावेळी आंदोलकांनी शहरांमध्ये खड्ड्याने नागरिक कसे बेजार झालेले आहेत याबाबतचा पाढा वाचला. नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत प्रशासनास माहिती असून देखील कानाडोळा करत आहे म्हणून हे आंदोलन करत असल्याचे यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले. यावेळी प्रशासनाच्या वतीने भूमिका स्पष्ट करताना अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी सांगितले की येत्या आठ दिवसामध्ये शहरातील खड्डे बुजवले जातील. प्रशासनाला सर्व कामं करण्यासाठी थोडा अवधी लागणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी दिलेल्या आश्वासनानंतर माजी नगरसेविका आणि युवती सेनेच्या हर्षदा गायकर यांनी सांगितले की जर येणाऱ्या आठ दिवसामध्ये हे खड्डे मिटले नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन शिवसेना करणार आहे असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
महापालिकेचे अधिकारी प्रशासन आल्यापासनं इतके निर्लज्ज झाले, यांना भ्रष्टाचार आणि पैसे खाण्याची एवढी घाणेरडी सवय लागली का स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याच्यानंतर आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे ना शिवसैनिकांचे पालकमंत्री दादा भुसे यांनी वारंवार सांगून कुठल्याही प्रकारची नाशिककरांसाठी खड्डेमुक्तीसाठी कुठलाही प्रयत्न केला नाही. अतिशय दुर्दैवी बाब आहे का शिवसैनिकांना आज आम्हाला आमचे जे नेते आले काल त्यांना खड्ड्यातनं प्रवास करावा लागला आणि त्यांनी काल आम्हाला जो आदेश दिला त्याप्रमाणे आज आम्ही आंदोलन केले.
तर जर आठ दिवसात नाशिक शहर खड्डेमुक्त झाले नाही तर आम्ही जे अधिकारी याला जबाबदार आहे त्याच्या घरावर शिवसेना स्टाईल आंदोलन करू, त्याच्या घरच्यांना त्यांना दाखवू का खड्ड्यातनं प्रवास कसा असतो, काय जीव घेणा प्रवास असतो. जेव्हा याच्या घरचे मरतील त्या खड्ड्यांमध्ये किंवा हातपाय तुटतील तेव्हा त्याला अक्कल येईल का? नाशिककरांचा जीव घेण्याचा, त्यांच्या जीवाशी खेळण्याचा याला काही अधिकार नाही. जर आठ दिवसावर त्याचं निलंबन झालं नाही, शिंदे साहेबांनी स्वतः आदेश दिलाय, आम्ही स्वतः पाठपुरवठा करून आदरणीय शिंदे साहेबांना येत्या दोन तीन दिवसात युवा सेना भेटून ते पत्र देऊ, त्यांचं निलंबन करा अशी मागणी करू. जर केलं नाही तर शिंदे साहेब व पालकमंत्री दादा भुसे साहेब यांच्या आदेशाने आम्ही अग्रवाल किंवा संबंधित अधिकारी जे असेल त्यांना रस्त्यावर फिरून देणार नाही.
आज आम्ही शिवसेना युवासेनेच्या वतीने आज इथे नाशिक महानगरपालिकेमध्ये नाशिक खड्डेमुक्त करावं हे आंदोलन केलं आहे. खरे तर हे आंदोलन करताना आम्हाला सुद्धा अतिशय निंदनीय वाटतंय की आपण नाशिक शहरात राहत असताना खरं तर आपण शहरात राहतोय की खेड्यामध्ये राहतोय हा प्रश्न सगळ्या नाशिककरांना आहे आणि त्यांच्या वतीने आज आम्ही युवासेनेच्या वतीने इथे आंदोलन केलं आहे. संपूर्ण नाशिक शहर तुम्ही बघता अतिशय खड्डेमुक्त झालेलं आहे. कुठे जावं आणि कुठल्या रस्त्याने पळावं हे नागरिक पळवाट आता सगळ्याच ठिकाणी बघतायत. सिडको असेल, पंचवटी असेल, नाशिक रोड असेल, सगळ्याच ठिकाणी ह्या खड्ड्या खड्ड्यांचं साम्राज्य आहे. परंतु हे सगळं असताना आज आम्हाला ही करण्याची वेळ आली आहे. परंतु याआधी पण आम्ही वेळोवेळी युवासेनेच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने नगरसेवक म्हणून आम्ही या संबंधित अधिकाऱ्यांना दहा वेळा पत्रव्यवहार केलेला होता की हे नाशिककर जे आहेत ते त्रस्त झालेले आहेत. आणि तुम्ही बघताय की मी का आता मगाशी पण म्हटलं की काल आमचे शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा आम्हाला कार्यशाळा घेण्यासाठी आले होते आणि या निमित्ताने त्यांनी काही ठिकाणी व्हिजिट केल्याच्या नंतर त्यांच्यासुद्धा लक्षात आलं की नाशिक शहराची काय अवस्था आहे आणि त्यांनी या अनुषंगाने नाशिक शहर वेठीस धरणाऱ्या अधिकाऱ्यांना आम्ही निलंबित करण्याची साहेबांनी या ठिकाणी काल सदर मागणी केलेली आहे आणि तोच आक्रमकता आम्ही आज ठेवून नाशिक शहर हे खड्डेमुक्त झालं नाही तर येत्या आठ दिवसामध्ये आम्ही याच्यापेक्षा तीव्रतेने आंदोलन करू असं मी इथे सांगते. आणि या सगळ्या युवसेनेच्या वतीने एक आव्हान करते की तुम्ही जर नाशिक शहराला, नाशिक शहराच्या नागरिकांना जर वेठीस धरत असाल तर येणाऱ्या कालावधीमध्ये पण आम्हाला तुम्हाला वेठीस धरायला वेळ लागणार नाही.